अबे अरे
So hey guys, welcome back to new blog. आणि आज आहे <clears throat> सुट्टी, तर वीक ऑफ आहे मला.
सुट्टी.
तर आज हे कामं चालू आहे आमचे. लाईटिंग आहे,
बाय दिख रही.
हे जे लाईटिंग आणली होती आम्ही ते करणं चालू आहे. लेव लाव त्याचं काय आहे तर ते तिथे लावायची होती. ब्लॉग अपलोड झालेला आहे आपल्या चॅनलवर, तर बघितला नसेल तर बघा, कारण की आमचे कामं तुम्हाला माहिती आहे सुट्टीच्या कामातच होते. आणि थोडीशी तिची तब्येत ठीक नाही आहे, आवाज बसला. माझी तर ठीक झाली,
तुला काम.
माझी ठीक झाली, हिची आहे अजूनही. तर चला तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता हे हिचं याचं सेटलमेंट करून टाकतो आम्ही एकदा सिरीजचं, आणि मग बोलतो. आज थोडं बाहेर जायचं आहे. कधी कधी ब्लॉग एक दिवस एक दिवस डेली येत आहे, एक दिवस लेट येत आहे, पण ते आमचा प्रॉब्लेम आहे थोडासा.
आणि बरेचसे लोक मला असं वाटतं आता रिस्पॉन्स नाही करत आपला ब्लॉग.
हां, जाऊ दे,
जुने सबस्क्रायबर कुठे गेले माहित नाही, जे कमेंट करतात.
ज्यांना बघायचं आहे ते बघतात, नाही तर यूट्यूब आपला आहे, यूट्यूब बाबा. तरी त्यातले काही लाईट नाही चालू आहे.
गाईज, आज फायनली मुहूर्त निघालेला आहे फॅन क्लिनिंगचा आणि गौरवला सुट्टी आहे म्हणून.
एक सुका कापड दे बरं मला, सुका
मला तर बरं नाही आहे. एक मिनिट देते मी. उधरीच रुक. गौरवने थोडाच क्लीन केला तसा शाईन करत आहे आणि प्रॉपर पूर्ण क्लीन केला तर मस्त छान दिसेल. बघ हळूहळू हा, निघू नको तू तसं काही.
प्लास्टिक काढून नाही ते.
नाही नाही नको, ते राहू दे प्लास्टिक, तेवढं प्रोटेक्शन राहते. तीन हजाराला पडला ना आपला हा एक फॅन. बरेच एक्सपेन्सिव्ह फॅन घेतले आपण. वन टाईम इन्व्हेस्टमेंट असते ना फॅनमध्ये. आपण काही बरेच वर्ष, कितीतरी वर्ष फॅन घेतच नाही ना. माहिती आहे बाबाकडला जो सेकंड रूममधला फॅन आहे ना, तो मला असं वाटतं आमचा अख्खा बचपना गेला तो फॅन बघण्यामध्ये, म्हणजे एवढा जुना आहे तो.
मागाचे जे फॅन घेतले ना, त्याचा एक
तो पहिलेचा ब्रँड आहे, खूप जुना ब्रँड आहे.
त्याचा एक बेनिफिट पहा, डस्ट चिपकत नाही आहे माहिती.
हां राईट. आणि ते माहिती आहे मॅट फिनिश दिसून राहिला इथून मला, डस्ट पकडूनच नाही घेत.
हा, म्हणून तो डस्ट चिपकतच नाही आहे.
पूर्ण क्लीन झाला आहे, ए टू झेड क्लीन झाला,
सो गाईज, हा आहे क्रॉमटॉमचा,
नॉन डस्ट फॅन.
हा नॉन डस्ट फॅन आहे क्रॉमटॉम, खूप छान ब्रँड आहे. जर तुम्ही जर स्वतःच्या घरासाठी घेत असेल तर नक्कीच परचेस करा. काहीच एवढी डर्ट फॅनवर पाच ते सहा महिन्यामध्ये चढली आहे, पाच महिने फक्त, हा ना? आपण पाच महिनेच झाला ना इकडे आलो.
आणि तर पुसलाच नाही ना.
हां, तर पाच महिन्यामध्ये.
तर गाईज आता फॅन झालाय क्लीन हा. आणि एवढी जर डस्ट जुन्या फॅनवर असती ना, जे डस्ट चिपकवतात ते तर पूर्ण चिपकली असती डस्ट आणि घासघूस करून सुद्धा निघाली नसती. हे तर कन्फर्म आहे, कारण की घरचे फॅन घरचे फॅन मी क्लीन केलेले आहे. मी त्या याच्यातून समज ती काय म्हणतो त्याला भावना समजू शकतो.
गाईज आता किचन बेड बेडरूमची बारी आहे.
ते सुटली दे मला हरकत नाही काय त्याला.
डोकं दुखत आहे माहित नाही. बापरे काय घाण आहे बघा गाईज, थांब दाखवतो एकदा. बघू शकता इतका घाण चढली आहे. अरे बापरे, टेन्शन.
किती डस्ट आहे बापरे.
मी आता झाडू पोछा करून घेते आणि इकडला करते, म्हणजे गौरव तिकडलं क्लिनिंग करेपर्यंत. आणि मग बाहेर पण जायचं आहे, उशीर होऊन जाईल. आज सगळे कामं करायचे आहे. परत काही भांडे आहे जे मला मोडीमध्ये द्यायचे आहे, कारण आता काय करणार, एवढे सारे भांडे आहे खूप जास्त आणि इथे ठेवायचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला माहिती आहे माझी किचन खूप छोटी आहे आणि सोबतच एवढ्या भांड्यांची नीड नाही आहे. काही म्हणजे असे भांडे मी मोडीत देत आहे जे चांगले नाही आहे, म्हणजेच खराब झालेले आहे, असे कुठेतरी चपकले चपकले तुटले ताटले असे वाकडे तुकडे. आणि युजलेस गोष्टी ज्या आहे ज्या म्हणजे नाही यूज करत. बरेचसे कुकर आहे प्रेझेंटमध्ये, एक कुकर आहे, एक रिलेटिव्हने दिला होता, माझ्या ओळखीचं नाही आहे ते, माहिती नाही गौरवच्या ओळखीचा आहे ते. अरे अरे पडशील ना, चक्कर आल्यासारखं होते बरं, वर उभं राहिलं तर पडलं असताना तर डोक्याला वगैरे लागली असती ना वॉल.
गाईज हा जो ड डस्ट दिसतोय तुम्हाला, एवढा डस्ट निघाला पहा. आणि फॅन पूर्ण क्लीन झाला, मला फक्त कपडा मारावा लागला, बाकी आणखी काही नाही. तर गाईज आता आंघोळ झाली, फॅन का बरं ठीक आहे. तर अरे यार यांची किरकिर. तर आज आत्ता फॅन वॅन पुसून झाल्यावर आंघोळ केली फाईनमध्ये एक नंबर. आणि आता बनवतो पोहे. तर बाहेर जायचे थोडेसे काम आहे, तुम्हाला तर माहिती आहे, प्रत्येक वेळेसचं सांगणं आहे. सुट्टी असली की आमचा दिवस म्हणजे बाहेर जाते. आम्ही एवढं हेक्टिक कसं मॅनेज करतो ते आम्हालाच माहिती. म्हणून Kindly do support us. एक लाईक करून देत जावा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबचे बटन फ्रीच आहे, ते तुम्हाला माहीतच आहे. तर इथं आहे ब्लॉग रेंडर सुरू, म्हणजे आज ब्लॉग टाकला, उद्याच्या ब्लॉगची तयारी आजपासून सुरू असते. पण म्हणजे वेळ नसते, खरंच वेळ नसते. ऑफिस झाल्यावर सात आठ तास ऑफिस करून पुन्हा लॅपटॉपसमोरच बसणं असते, डोळे लवकर जाईन. तर पाहू आता, तो चष्मा काढावा लागेल, लेन्स काढून घेतलेला, तर आता त्याच्याशिवाय काही फाय फायदा नाही आहे, लावाच लागणार आहे. जाळे वाळे काढले, टी व्ही साफसूफ केली, इकडलं फॅन साफसूफ केले आणि आज थोडंसं बाहेर जायचं आहे तर जाऊन येऊ आणि ब्लॉग शेवटपर्यंत एन्जॉय करा. ठीक आहे, तर मग तुम्ही पोहे बनवतो. तर आता पोह्यासाठी आपला इकडं सब कटकुट झाला, इथं चि चिमटा बसला झमक. हो, इकडं पोहे बनवून, हो हो इकडं पोहे भिजून ठेवले, बनवून घेतो, पोहे बनवून घेतो आणि नंतर बोलतो तुमच्यासोबत, कारण की लय वेळ झाला आहे, आता खाऊन निघायचं बी आम्हाला. तर स्टे ट्यून आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. इकडं पोहे जळून राहिले, कांदे जळून राहिले तुमच्या नादात. ठीक आहे, आणि तुम्हाला तर माहीत आहे काय करायचं आहे. ठीक आहे, तर भेटतो मग तुम्हाला.
आता ना दोन तीन दिवस झाले डोकं नव्हतं धुतलं, तर आता छान डोकं धुतलं आहे मस्त गरम गरम पाण्याने. आणि डोळ्यामध्ये माहिती नाही खूप असं झोमून राहिलं आहे.
हे गेलं का ते बॉडी वॉश वगैरे गेलं आहे का डोळ्यात?
काय माहिती बॉडी वॉश गेलं की फेस वॉश गेलं काय माहिती, माझं डोळे खूप झोमत आहे, असं गरम वाटत आहे डोळ्यामध्ये. थंड पाणी घेऊ का डोळ्यावर?
हो, घे थंड पाणी.
तर छान हेअर वॉश केले. ॲक्च्युली दोन तीन दिवस झाले हेअर वॉश नव्हते केले. आंघोळ करत होती मी, एवढं बरं नसूनसुद्धा मी आंघोळ केली, कारण आंघोळ नाही केली की कसं तरी वाटत होतं आणि मग पूजा वगैरे नाही केली की त्यात जास्तच वाटत होतं. सो म्हणून मग आज डोकं धुतलं मी, एवढ्यात डोकं नाही धुतलं होतं. आणि जाम भनभन वाटतंय आता. गौरवला तर बरं वाटतंय, पण माझंच जास्त झालं आता, काय कळेना असं झालं एकदम जास्त जास्त होत चाललंय. एवढ्या मेडिसिन घेतल्या यार, तरी आराम नाही आहे. सो असं आहे. आणि मला हे नाही कळत, सर्दीमध्येच का आईस्क्रीम खायची क्रेविंग असते. हॅलो, आईस्क्रीम खायची होती, मी पुसणार नाही ते सगळं तेलाचे डाग निघत नाही यार, खूप
या मायचे पोहे मारले तर तर एवढी मोठी झाली हे, इले पोहे बनवायचा नाही समजत. इले आज पोहे मी बनवले स्वतः, है ना, ते पण आलू कांदे पोहे. ठीक आहे, दोन्ही. तरी त्यात टमाटर टाकायचं राहिलं. आणि एक नंबर पोहे बनले आहे. ठीक आहे गाईज, तर सांबार नहीं चलेगा चलेगा, हम गरीब है, सांबार नहीं है हमारे पास में, चलेगा.
सांबार सांबार नाही है आपल्याकडे, हम गरीब है, हमारे पास सांबार नहीं है. आज भाजीचं घेऊन येऊ का?
आणा आणाच लागून थोडंफार,
भाजीचं आणायचं आहे, तांदूळ आणायचे आहे, तेल आणायचं आहे आणि हे डब्याचं झाकण लाव नीट.
ते सगळं लिहून ठेवा. हो चलो पटकन पोहे काढ पटकन.
लाव लाव लाव, पहिले आधी लाव, पहिले पूजा करून घेतो.
अरे यार नाही ना,
नाही पहिले फोटो काढायचे, पहिले पूजा.
एक नंबर पोहे झाले आहे.
कचरा उचल वाचल का?
आता झालो आहे रेडी. आता वाजले आहे इकडे
हे टाकायचे का सेव्हिंग मध्ये
तीन वाजून राहिले. हो हो, तर आता इकडं तीन वाजून राहिले आणि
टाकायचे? ते मग तुझ्याच वॉलेटमध्ये ठेवून दे ना सध्याचे.
आता निघतो बाहेर, थोडेसे काम आहे. आता जे काही काम आहे ते तुम्हाला माहीत पडेल.
किती मोठा ए फोटो घे ना, फोटो घे ना, एक फोटो घे ना.
वटवाघूळ हे कधी पाहिलं नसेल जवळून तर हे बघा. आता मी जस्ट विंडोजवळ विंडोजवळ आलो होतो
बापरे किती मोठा आहे, त्याला क्लिअर बघू दे ना. झूम कर, झूम कर.
विंडोजवळ आलो होतो मी.
हे अंधळ झालंय का आता?
पाहते साईडला
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
बघा सरकते आता ते.
अबे फोटो घे ना, एक फोटो. अबे असं असं सरकते का ते?
हे वटवाघूळ पहिल्यांदाच सरकताना पाहिलं आहे.
जास्त बघणं नाही म्हणतो मला डोळ्याला त्रास.
हा कोणता प्राणी आहे? कसा होता वटवाघूळ पाहिलं तर एवढ्या जवळून?
मी कधी असं सरकताना नाही बघितलं. दोन्ही हातपाय त्याचे असे अँगल मध्ये.
तुझ्यासारखे सरकते ना तू?
अबे साले।
पडशील ना, गरपटली का?
अरे ना मस्त, एक नंबर. आम्हाला देऊन द्या म्हणा झाडं. <laughs> गव्हर्नमेंटकडे एवढा पैसा आहे की गाईज इथे झाडं लावणं सुरू आहे बघा.
और अभी तो रुको।
इकडे चेअर बघा <laughs> डोक्यावर. तर आता आम्ही पायडल घेत आहे मशीनचं आणि गॅलेक्सीचं आहे आपलं, तर बघू म्हटलं कनेक्टर होऊन जाईल. प्रेस करून बघते, असं जाम नाही आहे ना?
नाही जाम नाही.
हा म्हणजे ना हा आहे, हे दुसरंच मशीन आहे. हे बघ दुसरं बघशील याचं जंग चढल्यासारखं.
एव्हरेस्ट कंपनीचा आहे.
हा तीनशे वीस रुपये.
एव्हरेस्ट.
कंपनी कधी माहित आहे का त्याच्यावर लोगो छापतेच आपला. <laughs> असं नाही का कंपनी लोगो छापणार नाही.
हे आहे. आता याची मोटर पण दाखवून देतो अगर तुम्ही म्हणणार.
मोटर पण राहते का इथे? खोलून दाखवा ना मोटर.
हो ना.
कसं आहे, इलेक्ट्रिकचे सामान आहे म्हणून हे असे कंपनी घेणे पडत आहे. रिस्क आहे, खाली फटफट झालं तर आफत नाही आली. ते आमच्या मोटरसोबत तेच होऊन राहिलं, चालू राहते, जेच चालू आहे, धडधड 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 थांबतच नाही ते.
म्हणून ते कसं आहे, या नावाची ते मोटर पण आहे, मोटर पण कॉपर वायर, कॉपर वायर.
हा कॉपरवाली ना, हा ठीक आहे.
बघू दे मला.
कंपनी अशा बनवते म्हणून मस्त म्हटलं.
हा, ही वाटत आहे ना थोडा म्हणजे स्ट्रॉंग
हम्म.
आणि याचा जो वायर आहे ना,
याच्यावरून.
हा
तो पण लांब राहते, सहा फीट वायर.
अच्छा, असा वायर
अच्छा, हा
हा जो वायर आहे
वेगळा आहे त्याचा,
हा हा हा.
सहा फीट वायर.
हे बघ, याची क्वालिटी वेगळी आहे आणि त्याची क्वालिटी वेगळी आहे.
त्याचं हे पण वेगळं आहे ना, त्याचं वेगळं आहे ना ते.
मोटरमध्ये दादा मी आता हे तुम्हाला जे सांगितलं चांगल्याच घेणे परवडते, हे महाग झाली चालेल, काही इश्यू नाही आहे.
नाही पण इलेक्ट्रॉनिक वस्तू कसं दादा चांगली घेतलेलीच बरं राहते ना. वन टाइम घेतो ना आपण, दहा दहा वेळा या गोष्टी घेत नाही.
त्यापेक्षा पण आणखी आणि उंची क्वालिटी पाहिजे तर ते पण येईल, पण ते साडेचारशे रुपयाला आहे.
माहिती आहे, चांगलं घ्यायला गेलं तर महाग आहे, ते तर बरोबर आहे ना.
कंपनी आहे ना एव्हरेस्ट,
ठीक आहे ना.
आता हे चालू आहे नाही आहे कसं
पूर्ण ओके टेस्ट आहे. जेव्हा आमच्याकडे मोटर
गाडीचं परत परत हे निघून राहिलेलं आहे आणि मेन स्टँडवर गाडी लावा लागत आहे. तर आता इथे जाता जाता ते परत निघालं म्हणून मग दुकानात आलो आणि इथे दुकान आहे एस के ऑटोमोबाईल, तर त्यांच्याकडनं करून घेतो. आणि इकडे समोर हा तलाव आहे, ते पाणी पा किती आहे गौरव तलावामध्ये.
सोडू नको हाताने.
नाही मी पकड, अरे माझा पाय आहे, नाही पडत, एवढी हलकी गाडी आहे ती, मी पकडू शकते. गाडीचं स्टँड निघालं गाईस लावलेलं आणि ही मेन स्टँड वर पण नाही राहत आहे, मी पकडून आहे आता. आणि गौरव तिकडे गेलेला आहे. तेल तेल सीटवर सांडल. पिशवी दे माझ्याकडे,
ते त्यांनी माहित आहे का
हम्म
काय केलंय,
मी आहे ना पकडायला, हे काय चिंता करते तू. चल
नाही तर मग इकडे गाडीवाले इकडे पण आहे तुम्ही.
पकड ना आता गाडी पकड ना तू, कमी दोन्ही गोष्टी पकडून राहू.
सोड ना सोड ना सोड ना. हा
हो ते कराच लागते, उभी नाही राहत आहे गाडी.
माझा जीन्स खराब. फायनली तुटलं. आलो एवढ्या दूर आणि तुटलं. एवढी बेकार दशा झालेली आहे या गाडीची. हा हा तर आता परत चाललो आम्ही एका दुका दुकानामध्ये दाखवून देतो.
लंब लावलं. हा
लोकांना माहिती पाहिजे ना आपलं काय हाल आहे ते. चालू आहे. आता आम्ही ते नट आणायला आलोय, म्हणजे नट आणि बोल्ट, ते काय म्हणतात माहित नाही, तर ते लावायचं घ्यायला आलो. सो बघू आता इथे मिळते का. तर त्यांनी सांगितलं इथे मिळतात म्हणून. आता इथनं घेऊन घेऊ आणि मग परत गाडीचं रिपेअरिंग करून आणि मग करू बाकीचे कामं. तब्येत तर ठीक नाही आहे, पण काय करणार. असं जर म्हटलं मी की गौरव समोर की मला बरं नाही आहे आणि तू मला हिंडवत आहे सगळीकडे तिकडे पायी पायी, तर त्याला वाईट वाटेल. पण मला काही एवढा त्रास नाही होता, कारण सवय आहे रट्टे गट्टे घ्यायची. आणि मेन म्हणजे सवय पाहिजे. एवढी सिम्पल लाईफ नाही आहे की म्हणजे माणूस इझिली हे करेल. पण ठीक आहे, एवढे दिवस तर काढूच शकतो. लवकरच गाडी घेऊ. पण गौरव मला म्हणतो काय झंझट नेहमीची, काय झंझट. स्कार्फ यासाठी नाही खोलत आहे कारण मला सर्दी आहे आणि मी जर खोललं तर ते शिंका खूप जास्त येत आहे, त्यामुळे स्कार्फ लावून बोलत आहे. आणि गौरव नट बोल्ट घेत आहे. लवकरच गाडी रिपेअर झाली पाहिजे आणि आम्हाला घरी जायचं आहे परत. आता वाजत आहे साडेचार आणि जल्दी काम हो जाए. आता मिळाले फायनली. आम्ही
ये इतना बड़ा ये इससे थोड़ा लंबा, वो तो उसके हो गए, ये देखो ढाई फुट का होना इतने में।
त्या काकांसोबत आलो तर दुकानवाल्या.
तो डेढ़ सौ
लय कसरत झाली आमची आज. हेच सांगणं आहे आमचं की आमच्या मागं लय कामं राहते. आम्ही आ आलो कोणत्या कामासाठी आणि झालं कोणतं काम, त्यासाठीच आम्ही घुमून राहिलो इकडं तिकडं. ते आता काकाजीले नटबोल्ट घेऊन दिले आणि आता इकडं चाललो आम्ही ते वेल्डिंगचं काम करत. दाखवतो तुम्हाला, तुम्ही पाहिलं असाल तुटलं पुरा.
खाली घे बरं मोबाईल, म्हणजे लोकांना वाटतं ना मी आपलंच घेत आहे काय
हम्म. तर आता बाकीचे काम राहिलेच राहिले, आता हेच कामं बाकी आहे आमचे आता.
खरंच आहे का?
हम्म.
झालं पाहिजे त्याचं पण हा गेली गेली ती तोपर्यंत. ते जे झालं ना,
आग लागली होती गाडीला, समजली का?
पेट्रोल आहे म्हटलं, भाग झालं असतं बघ. तू बरोबर बोलला होता, दूर दूर झाला तो. आता ते आता ते लावून त्याला कुठे जवळ आहे आता.
गरम आहे ना ते.
हम्म गरम आहे किती थोडा जास्त गरम जास्त झालं होतं.
A few moments later.
आता इकडं झाडं घेणं चालू आहे. हे दोन घेतले आहे.
म्हणलं ते स्वामींना वाहत ते फुल, त्याचं नाव काय आहे?
आता इथून फुलं घेऊन निघतो आता समोर.
रबर प्लांट भी मेरा गया काम से. इसकी क्या गारंटी? केअर करना. अरे बाबा, ये भी गया मेरा. ठीक आहे, ते घेऊन घेऊ. ते दोन घेऊन घेते.
छोटे छोटे आते हैं, बहुत फुल आते और ये हाइब्रिड वाला है.
ये कितने का है?
One hour later.
हे बघा, बाहेर आहे आणि आपल्याच डोरची डोरबेल वाजवत आहे. काय माणूस आहे हा. आतमध्ये कोणी असणार आहे का दरवाजा उघडायला?
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं?
तर बाहेर जेवण करायला जायचं. खूप भयंकर थकल्यासारखं वाटतंय आणि बरं पण नाही वाटतंय. खूप दिवस झाले झुणका भाकर नाही खाल्ली, तर म्हटलं गौरवला आपण झुणका भाकर खायला जायचं का? Let see काय म्हणतो तर बघू. तो तर नाही म्हणणार नाही, कारण आज मला बिलकुल स्वयंपाक बनवायची इच्छा नाही आहे, बरं पण नाही आहे. जायचं झुणका भाकर खायला.
हो हो.
पकड नाही एक मिनिट, माझा हात बघ किती लाल झाला.
चला काय, आता आलो आम्ही, झाडं आणले आहे दुनियाभराचे. या पोट्टीनं पूर्ण झाडं आणायला लावले आहे. हे बघा, हे झाडं आणले, चार पाच झाडं याच्यामध्ये. हे अंदर आणून ठेवू का ग?